केंद्र आणि राज्य सरकारनं अनेक कल्याणकारी योजना राबवल्या आहेत. लाडक्या बहिणीसाठी प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये, शेतकऱ्यांसाठी मोफत वीज, ज्येष्ठांसाठी तीर्थदर्शन योजना, मुलींना मोफत शिक्षण, लाडक्या भावांसाठी अप्रेंटिस योजना, वर्षात तीन मोफत गॅस सिलेंडर अशा जनहिताच्या योजना केंद्र आणि राज्य सरकारनं राबवल्या आहेत. येणाऱ्या काळात या योजना सक्षमपणे पुढं सुरू ठेवण्यासाठी आणि जनहिताचे आणखी काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. करवीर तालुक्यातील खुपिरे इथं कुंकुमार्चन सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. शिवसंप्रदाय प्रतिष्ठान यांच्या वतीनं करवीर तालुक्यातील खुपिरे इथं नवरात्र उत्सवानिमित्त कुंकुमार्चन सोहळा आयोजित केला होता. खासदार dhananjay mahadik यांची सोहळ्यासाठी प्रमुख उपस्थिती होती. गावातील सर्वच महिलांना देवदर्शनासाठी अंबाबाई मंदिरात जाणं शक्य होत नाही, हे ओळखूनच शहाजी गिरी यांनी या उपक्रमाच्या माध्यमातून महिलांना श्री अंबा मातेचं दर्शन घडवल्याचं सांगितलं. केंद्र आणि राज्य सरकारनं अनेक लोककल्याणकारी योजना राबवल्या. दळणवळणासाठी रस्त्यांचं जाळं विणलं, लाडकी बहीण योजना आणली, मुलींना मोफत शिक्षण, जलजीवन मिशन, लाडक्या भावासाठी अप्रेंटिस योजना, शेतीसाठी मोफत वीज, ज्येष्ठांसाठी तीर्थदर्शन योजना, महिलांसाठी एस टी प्रवास सवलत अशा अनेक योजना राबवल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. जनतेच्या हिताचं काम करणाऱ्या महायुतीच्या आणि चंद्रदीप नरके यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं असं आवाहन खासदार mahadik यांनी केलं. कुंभी कारखाना संचालक तानाजी पाटील आणि शहाजी गिरी यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी संजय पाटील, सरपंच तृप्ती पाटील, अर्जुन पाटील, दाजी पाटील, शिवाजी गुरव, कृष्णा जांभळे, यशोदा पाटील, दीपक पाटील यांच्यासह महिला उपस्थित होत्या.